shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रदीर्घ विश्रांतीनंतर अहिल्यानगर शहर आणि परिसरात पावसाने हजेरी लावली. संध्याकाळी झालेल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाने रस्त्यावरून पाणी वाहिले गेले असून सखल भागात पाणी साचले आहे. जून महिन्यात बारा तारखेला जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झाला होता. सरासरी अकरा पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यावेळी नगर शहरात देखील दमदार एकवीस मिलीमीटर पाऊस झाला होता. तर दुसऱ्या दिवशी तेरा जूनला देखील अठरा पूर्णांक सहा मिलीमीटरची नोंद झाली होती. सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने रस्त्यावर राहणाऱ्या गरिबांचे पावसापासून संरक्षण होण्यासाठी स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने छत्र्या भेट दिल्यात. हा उपक्रम स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. सध्या पावसाचे दिवस आहेत. रस्त्यावर राहणारे बेघर निराधारांना दरवेळी पावसात भिजण्याची वेळ येते. त्यांची ही समस्या लक्षात घेऊन स्नेहबंध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी रस्त्यावर राहणाऱ्या गरिबांना छत्री देण्याचा निर्णय घेतलाय. अवसायनात निघालेल्या नगर अर्बन कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँकेच्या ठेवीदारांची प्रतीक्षा अखेर संपली असून प्रशासक गणेश गायकवाड यांनी यापूर्वी घोषित केल्याप्रमाणे पाच लाखांपेक्षा जास्त रकमेची ठेव पावती असलेल्या ठेवीदारांना ठेव पावतीच्या पन्नास टक्के रक्कम थेट ठेवीदारांच्या खात्यात वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी D I C G C व रिझर्व्ह बँकेकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळवताच ठेवी परत देण्याची कार्यवाही सुरू केली आहे. यासाठी बँक बचाव कृती समितीने रिझर्व्ह बँक तसेच केंद्रीय निबंधक कार्यालयाकडे पाठपुरावा केला होता. आता बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या आरोपींवरही तपास करून कायदेशीर कारवाई पोलिसांनी गतिमान करावी अशी मागणी बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा व बँक बचाव समितीने केली आहे. हिंद सेवा मंडळ संचलित सीताराम सारडा विद्यालयातील शाळकरी विद्यार्थी खून प्रकरणी रिपब्लिकन सेनेने जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाला नुकतेच स्मरणपत्र दिले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बुधवारी दिनांक पंचवीस जून रोजी शाळेच्या वेळेत शाळकरी विद्यार्थ्याचा खून झाला. या बाबतीत शाळेचे मुख्याध्यापक यांचे निलंबन करून शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशा आशयाचे निवेदन दिनांक तीस जून रोजी माध्यमिक शिक्षण विभागाला देण्यात आले होते. त्याचे स्मरण शिक्षण विभागाला देण्यात आले. तसेच आठ दिवसात कारवाई न झाल्यास जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे उपोषण करण्यात येईल असा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आलाय. अहिल्यानगर शहरालगत असणाऱ्या बायपासवरून वाहतूक सुरू झाली असतानाही अवजड वाहने मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या दुर्लक्षामुळे शहरांमध्ये येत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीला नागरिकांना सामोरे जावे लागते. वारंवार पोलीस प्रशासनाला विनंती करून देखील ही अवजड व अवैध प्रवासी वाहतूक सुरू आहे. ही तातडीने बंद करून कारवाई करण्याची मागणी शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी संघटनेचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.